नमस्कार मित्रांनो, हा प्लॉट आहे Indaj-11 व्हरायटीचा. पूर्ण आत्ता झाकलेला आहे, याच्या अगोदर झाकलेला नव्हता. आता झाकून एक 4-5 दिवस झालेले आहेत. हा 60 दिवसाचा प्लॉट आहे निमणीमध्ये. विनायक शेळके शेतकऱ्याचं नाव आहे. तर ह्या प्लॉटला आत्ता 55 दिवस झालेले आहेत. पहिला तोडा 700-800 किलो माल निघालेला आहे. आता दुसऱ्या तोड्याचा माल पाहू शकतो. फट्टांगडी कमी पडेल एवढं सेटिंग आहे या झाडावर. एक दोन नाही, सर्रास झाडावरती सेटिंग आहे आज बघू शकता. Indaj-11 variety आहे. बघा सेटिंग, एवढी खतरनाक व्हरायटी आहे.